नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंत गुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः.
नमः पार्वतीपते, हर हर Mahadev. कितीही ठरवलं तरी या विषयावर बोलावं वाटतं, कारण हा विषय माझ्या आत्मानंदाचा आहे, हा माझ्या अभिव्यक्तीचा आहे. आत साठलेलं, जपलेलं, उमगलेलं मुक्तपणे व्यक्त व्हावं, ते चूक बरोबर याचा निवाडा धर्मातील मान्यवर करतील. जेव्हा मी शिवकथा वाचू लागतो तेव्हा शिवकथेमध्ये एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवते, ते म्हणजे शिवपार्वतीचं सतत फिरत राहणं, सतत विहार करणं. आता ही कैलासावर असलेल्या पार्वतीला आणि शिवाला असं वाटतंय की आपण विहाराला गेलं पाहिजे. या विहाराला जाण्याच्या प्रक्रियेमध्ये शिवानी पहिलं चॉईस आहे, निवड आहे ती काशीची. कारण वाराणसी, काशी हिला शिवप्रिया काशी असं म्हटलं जातं. म्हणजे शिवाचं कैलासानंतरचं सर्वात आवडतं ठिकाण कोणतं असेल तर ते काशी. म्हणून तर ती ज्ञानवापी ठरते ना. काशीत ज्ञानवापी काय आहे? असा सतत ज्ञानाचा वाहता झरा, जो ज्ञानाचा वाहता झरा तुम्हाला सातत्यानं ज्ञानसंपन्न करत जाईल असा तो झरा. हा झरा नकोय का कोणाला? हवाय. म्हणून Shivpuran आतल्या कथा ऐकताना या सगळ्या कथांना सुद्धा बघणं आवश्यक आहे. या कथांच्या मधले अर्थ समजून घेणं आवश्यक आहे. या राक्षसाचा वध, त्या राक्षसाचा वध, अंधकासुराचा वध, हिरण्याक्ष विष्णूंनी कसा मारला, मग हिरण्याक्षाला शिवानी पुत्र कसा प्रदान केला, मग त्या पुत्रांनी अजून काय केलं, या सगळ्या कथा तर मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यात काही शंका नाही. या कथेसोबत आणखी काही गोष्ट Shiv सांगू इच्छितात आणि ज्या ज्ञानवापीतल्या, त्या विहिरीतल्या, त्या आडातल्या अशा ज्ञानाच्या गोष्टी आहेत ना, की ज्या ज्ञानाच्या गोष्टी ऐकल्यानंतर आम्हाला Shivpuran खऱ्या अर्थाने कळायला लागतं. मग Shivpuran असू दे, Ramayan असू दे, कृष्णकथा असू दे, Mahabharat आतल्या कथा असू दे की अन्य कोणत्याही पुराणातल्या कथा, या कथांच्या मधून हेच ज्ञान आम्हाला मिळत जातं.
शिवांना आणि पार्वतींना विहाराची इच्छा झाली आहे आणि त्यांनी आपलं कैलास सोडून वाराणसीला आपलं क्षेत्र बनवलेलं आहे. वाराणसी क्षेत्रामध्ये शिवाचं वास्तव्य असल्यामुळे तिथे कितीतरी लोकांचं येणं वाढेल आणि त्यात अपप्रवृत्तीही येतील, म्हणून प्रवेश कोणाला याची जबाबदारी भैरवावरती दिली. आणि हे काळभैरव शिवस्थळांच्या भोवतीचे रक्षक बनून राहू लागले. आजही ज्योतिर्लिंगांच्या बहुतेक मंदिराच्या ठिकाणी हे भैरवाचं मंदिर तुम्हाला आढळतं. काशीत राहिलेल्या शिवानी पुढे काही दिवसानंतर मंदराचलावर जाण्याचा निर्णय घेतला आणि या मंदराचलावर Shiv आणि पार्वती एकत्र विहार करत असताना तिथे पार्वतींना एकांतात शिवाच्या सानिध्याचं स्मरण झालं. कामभावना प्रज्वलित झालेल्या पार्वतीनी शिवांना स्पर्श केला आणि मदनबाणाचा स्पर्श प्रत्यक्ष शिवाला झाल्यामुळे त्यांचं शरीर अगदीच कामाने गरम होऊ लागलं आणि यातून घामाच्या धारा निथळू लागल्या. पार्वतींनी डोळे बंद केलेले होते, महादेवानी डोळे बंद केलेले होते आणि महादेवाच्या घामाच्या धारातून एका अशा जीवाचा जन्म झाला ज्या जीवाचं रूपच विचित्र होतं. आणि हे विचित्र रूप जेव्हा पार्वतीच्या समोर आलं तेव्हा शिवानी पार्वतीला सांगितलं, देवी काय केलं आपण? एक असा पुत्र जन्माला आलाय घामातून ज्याला आता तुम्हाला सांभाळावं लागेल. पार्वतीनेही शिवाच्या त्या पुत्राला जवळ ठेवलं आणि त्याचं नाव ठेवलं अंधक, कारण तो डोळ्यांनी आंधळा होता आणि त्या अंधकाला आपला पुत्र म्हणून सांभाळलं. याच वेळी हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष या दोन राक्षस बंधूंच्या पैकी एक हिरण्याक्ष पुत्रप्राप्तीसाठी शिवाची प्रार्थना करत होता. त्याची घनघोर तपश्चर्या सुरू होती आणि या शिवानी प्रसन्न होऊन हिरण्याक्षाला वरदान मागायला सांगितलं. हिरण्याक्ष म्हणाला, देवा सगळंच माझ्याकडे आहे, मला असा एखादा परमशक्तिशाली पुत्र हवा आहे ज्या पुत्राकडे मी माझं राज्य सोपवू शकेल. शिवानी सांगितलं, हिरण्याक्षा तुला राज्य मिळणं शक्य नाही. तुला राज्य मिळणं शक्य आहे पण पुत्र मिळणं शक्य नाही. तो तुझा पुत्र असण्याची शक्यता नाहीये. मग मी आणि पार्वती यांच्यातून एक पुत्र निर्माण झालेला आहे ज्याचं नाव अंधक. हा पुत्र मी तुला प्रदान करतो, हा पुत्र तुझ्याकडे येईल आणि तुझं राज्य वाढवेल. शिवाचा पुत्र म्हणून हिरण्याक्षाने तो आनंदाने स्वीकारला आणि आपल्या पुत्राला घेऊन आपल्या पाताळ लोकात निघून गेला. पाताळ लोकात निघून गेलेल्या या हिरण्याक्षाला पुत्रप्राप्तीचा आनंद असा होता, कसाही असो, जेव्हा उशिराने पुत्रप्राप्ती होते ना तेव्हा त्याचा आनंद वाटायला लागतो. आणि या पुत्राच्या प्राप्तीनंतर आपल्या पुत्राला अधिक शक्तिशाली राज्य प्रदान करण्यासाठी म्हणून हिरण्याक्षाने देवलोकावरच आक्रमणाला सुरुवात केली.
देवांना बंदिस्त बनवलं आणि बंदिस्त देवांना घेऊन तो आपल्या पुत्राकडे गेला, म्हणजे अंधकाच्याकडे गेला, ज्या अंधकाचा पुढे अंधकासूर झाला. या अंधकासुराला सगळ्या देवांना बंदिस्त करून ठेवलं आहे हे लक्षात आल्यावर सगळ्या देवांनी भगवान विष्णूची प्रार्थना करायला सुरुवात केली. म्हणाले जरा वाचवा. आणि वाचवा हे कळल्यानंतर भगवान विष्णूंनी वराह रूप धारण करून हिरण्याक्षाला यमसदनी पाठवलं. आता ही कथा मी खूप प्रचंड वेगाने सांगतोय. मग शिवानी अंधकासुरासोबत काय केलं, त्याच्यासोबत युद्ध कसं केलं, ही सगळी कथा आपल्याला पुढे बघायला मिळते. ही कथा आपण बघू जाणून घेऊनच अंधकासुरासोबत काय केलं. मला याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की अशी सातत्याने येणारी प्रतिकूल स्थिती आणि त्यातून हरणारी माणसं आपल्या आयुष्यात किती हरत असतात. आयुष्यामध्ये प्रतिकूलता आली की बस मी संपलो, आता काही उरलंच नाही, सारखी संकट येत आहेत, मग जगायचं कशा करता असा प्रश्न पडतो. संकटांचंच उदाहरण म्हणजे कोणावर किती यावीत, म्हणजे मी मागे पण एक व्हिडिओ मराठीमध्ये केला होता की एवढी संकटं कशी काय येऊ शकतात, प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी अडचण काय येते, मग अशी अडचण येते आहे तर मग आम्ही काय करावं, आहे ते सगळं सोडून द्यावं का, ही प्रतिकूलता आम्हाला घेऊन संपणार आहे का? एका ज्योतिषाचं उदाहरण फार छान सांगितलं जातं. ते म्हणजे एका ज्योतिषाकडे एक माणूस आपली पत्रिका घेऊन गेला आणि म्हणाला, महाराज बघताय पत्रिका काय, साडेसाती काय, याची महादशा काय, त्याची महादशा काय, अहो कुठलाच काळ चांगला नाहीये आयुष्यातला, काय करावं? तेव्हा ज्योतिषाने सांगितलं, अहो थांबा, थोडंसं थांबा, काही दिवस थांबा, म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. ते म्हणाले, काय हे सगळे सुखाचे दिवस परत येतील का? ज्योतिष म्हणाला, नाही, सुखाचे दिवस येतील की नाही मला माहित नाही, पण हे दुःख भोगून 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 तुम्हाला त्या दुःखाची सवय होऊन जाईल आणि ते दुःख तुम्हाला आता दुःख वाटणार नाही, त्याच्यासहित जगायला लागाल. देवाची प्राप्ती म्हणजे काय? आपण देवाला विचारतो, देवा किती रे हे दुःख, किती सहन करायचं, आयुष्यात काही सुख देणार आहेस की नाही? लक्षात घ्या, विपत्ती काय आहे, प्रतिकूलता काय आहे आणि या प्रतिकूलतेत देवाचं स्मरण काय आहे. जर आपल्या मनात विपत्तीमध्ये, प्रतिकूलतेमध्ये देवाचं स्मरण येणार असेल, त्याची आठवण राहणार असेल, तर विपत्ती कसली राहणार आहे, ती कुठे राहणार आहे? आमची अडचण कुठे येते? आम्ही विपत्ती आली की देवाकडे जातो, लक्षात घ्या, असं होतं ना, त्रास झाला की देवाकडे जातो, नवस बोलायला जातो, माझं हे भलं कर, असा त्रास का बरा आहे. मग कुणी जाऊन कुठे यज्ञ करून येईल, कुणी बगलामुखीला जाईल, कुणी अमुक देवाला नवस बोलून येईल, कुणी कुठे यज्ञ करून येईल, कुणी कुठे काय करून येईल. विपत्ती आली की आपण देवाकडे जातो, देवाचं स्मरण करायला लागतो, त्या विपत्तीच्या पुढे जाण्याचं बळ आपल्यामध्ये मिळतं. होतं ना असं? पण ही विपत्ती येते कधी? त्याचं कारण आहे, आपण देवाचं स्मरण विसरलो. जर स्मरण विसरलो आम्ही तर विपत्ती येते, आणि स्मरण कायम ठेवलं तर विपत्ती येते आणि आम्ही त्या विपत्तीत पुढे जाण्याचं धैर्य ठेवू शकतो. एक कथा आठवते आहे, भक्त मीरेला तिच्या सासरच्या मंडळींनी हे तुझ्या कृष्णाचं चरणामृत आहे म्हणून दिलं होतं. ती म्हणाली, माझ्या कृष्णाचं चरणामृत आहे, मग मला ते घ्यायला हवं. पण ते चरणामृत नव्हतं, ते विष होतं. बाजूच्या लोकांनी सांगितलं, बाई घेऊ नकोस, हे विष आहे. ती म्हणाली, नाही, मला दिलाय चरणामृत म्हणून, आणि मला जेव्हा काही चरणामृत म्हणून दिलं जाईल ना तेव्हा मी ते घेईन. विषाचं चरणामृत झालं आणि मीरेवरती कोणताही प्रभाव झाला नाही. आम्ही हा विश्वास विपत्तीमध्ये ठेवतो का? सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, हे म्हणताना सद्गुरू का म्हणतो आपण? कारण सद्गुरूंनी आम्हाला देवाची ओळख करून दिलेली असते. हा तुझा देव आहे आणि यासोबत तुला जायचं आहे, हा तुझा स्वामी आहे. मी मरणार तर आहेच आहे ना, मग मरणार आहे तर मग त्याची चिंता कशा करता करायची? द्या ना सोडून ती चिंता. ही चिंता सोडून देता आली पाहिजे. आमची अडचण एक आहे की आम्ही ही चिंता सोडून देत नाही, आम्ही त्या पकडून राहतो आणि सारखा प्रश्न विचारत राहतो, देवा हे संकट का देतोयस, संकट का देतोयस? अहो, दुःख रावणाने दिलं, दुःख रावणाला मिळालं, रावणाचं दुःख संपलं. कधी संपलं? भगवान रामाला शरण गेला आणि संपलं. शेवटच्या क्षणाला राम हा शब्द उच्चारला. सुखाच्या दिवसात देवाचा विसर पडला, रावणाच्या मनामध्ये दुष्ट प्रवृत्ती आल्या, देवाचं स्मरण झालं, देवाचं सानिध्य मिळालं, रावणाचं दुःख संपलं. कुंभकर्णाचं दुःख कसं संपलं? हिरण्यकश्यपूचं दुःख कसं संपलं? देवाचं सानिध्य मिळालं, स्मरण झालं, भेटीची ओढ लागली आणि संपलं.
आम्ही असं नाही ना करत. सुखात देव विसरतो, दुःखात देवाकडे जातो, ते दुःख आम्हाला कळतं आणि उगीच देवाला म्हणत राहतो, पाहतोयस ना देवा, एकदा असंच म्हणा, पाहतोयस ना देवा, आहे ना तुला सगळं ठाऊक, तू करतोयस ना यातून निराकरण. तेव्हा ते निराकरण होत असतं, लक्षात ठेवा. दुःखाचे दिवस येत असतातच जाण्यासाठी, त्यामुळं त्याची काळजी घ्यावी. देवानी वेगवेगळ्या राक्षसांना वरदान देऊन का शक्तिशाली केलं याचं उत्तर तुम्हाला मिळत असेल. ही कथा अशी आपण पुढे चालू ठेवणार आहोत आणि बघूया काय होत आहे अंधकासुराच्या बाबतीत पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर Mahadev.